सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपी महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंबित समज असते बुलढाणा लोकसभा मतदारसंघासाठी वन बुलढाणा मिशन चे संकल्पक संदीप शेळके यांनी हजारो नागरिकांच्या उपस्थितीत जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय यावेळी महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली दरम्यान बुलढाणा शहरातून शक्ती प्रदर्शन करत रॅली काढण्यात आली खर तर काल महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव आणि अपक्ष उमेदवार शेतकरी नेते रविकांत यांनी सभा घेऊन शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता तेवढीच नागरिकांची गर्दी आज देखील पाहायला मिळाल्याने बुलढाणा लोकसभेच्या निवडणुकीत काट्याची टक्कर होणार असल्याचे चित्र निर्माण झाले आहे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज साठी प्रतिनिधी इरफान मध्ये नाराजी आहे अशात मतदारांमध्ये संभ्रम आहे काय सांगाल तुम्ही मतदारांना आपल्या ग्रामीण भागामध्ये सांगायचं तर मतदारांच्या डोक्याला या सगळ्या लोकांच्या वागण्यामुळे शॉर्ट बसलेला आहे की प्रस्तावित नेते प्रस्तावित पक्ष असे कशा पद्धतीनं वागू शकतात विचारधारेचं राजकारण म्हणायचं नीतीचं राजकारण म्हणायचं आणि पक्षांची तोडफोड करायची म्हणजे जे काय सध्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याच्यामुळं लोकांना फार वेदना होतात लोकांची मनस्थिती जी ती आहे गोंधळाची आहे आणि जिल्ह्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर कालच एक मंत्री महोदय जिल्ह्यामध्ये आले होते आणि त्यांच्या सहयोगी पक्षाचे जे लोकसभा प्रमुख आहेत त्यांनी जर उमेदवारी अर्ज काढला नाही तर त्यांना त्यांची अवकाश दिसून येईल असं म्हटलं दुसरे जे महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष आहेत तर ते दादांनी सुद्धा अर्ज भरण्याच्या बाबतीत अनेक वेळा त्यांचं स्टेटमेंट दिलेलं आहे दोन्ही आघाडी आणि युतीमुळे गोंधळ आहे आणि त्या गोंधळामुळे जनता ही अपक्षांच्या बाजूने निर्णय घेण्याची त्यांची मानसिकता झालेली आहे आणि मी एक सक्षम पर्याय म्हणून जनते पुढे जातो आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये निश्चितच बुलढाण्याची जनता मला निवडून दिली याचा आत्मविश्वास आहे मला मी आधी सांगितलं की हे सगळं जे तोडफोडीचं राजकारण आहे ह्याच्यामुळं मतदार गोंधळलेलं आहे आणि त्यातल्या त्यात, त्यात आमचा जिल्हा पन्नास वर्ष विकासामध्ये मागा आहे पस्तीस वर्ष राखीव वर्गामध्ये इथली जागा होती पंधरा वर्षापूर्वी विद्यमान खासदार त्यांनी लोकप्रतिनिधित्व केलं पण या पन्नास वर्षामध्ये ठोस काम झालेलं नाही आम्ही पश्चिम महाराष्ट्राचा किंवा इतर राज्यांचा जेव्हा विचार करतो तर फार तुलना आमच्यामध्ये होते की विकासाचा अनुशेष आमच्याकडे फार मोठा आहे आणि शेतमालाच्या भावाचा प्रश्न जो आहे तर त्यावर खासदारांनी तोंड उघडलं पाहिजे आयात निर्यातीच्या धोरणावर खासदारांनी बोललं पाहिजे किंवा जिल्ह्याला एखादं पॅकेज मिळवून द्यायला पाहिजे होतं ही लोकांची भावना आहे म्हणजे शेतमालाचे भाव पॅकेज पीक विमा आणि सोबत वेगवेगळ्या क्षेत्राचा विकास या बाबतीत लोक माझ्याशी संवाद साधतात मला असं वाटतं की कोण्या पक्षापेक्षा आणि कोण्या व्यक्तीपेक्षा जो मागासले पालांचा कलंक आहे तो मला पुसायचा आहे त्याच्यामुळं व्यक्ती किंवा विचारधारेपेक्षा मी माझं विजन घेऊन जातो आहे तुम्ही सगळे लोक बघता की सातत्यानं सकारात्मक राजकारण मी केलेलं आहे आणि मला वाटतं की माझ्या चळवळीच्या माध्यमातून जिल्ह्याच्या विकासाची ही चळवळ आहे सकारात्मक विचार माझे आहेत की या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं विकास निधी जो आहे तो आरोग्य शिक्षण पानधन रस्ते एम आय डी सी या बाबतीत खर्च झाला पाहिजे त्यावर काम झालं पाहिजे त्याच्यासाठीची माझी लढाई आहे